हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? आशा करते सगळे एकदम मस्त आणि एकदम छान असाल. तर आज कोणता विलॉगचा व्हिडिओ नाही आहे, तर आज आहे मी तुम्हाला माझी सासूबाई ह्या कैऱ्यांचं लोणचं कशी बनवती. हे कैऱ्यांचं लोणचं बनवायला आम्हाला तीन दिवस लागले होते पूर्ण प्रोसेस करत करत. तर चला तुम्हाला मी आज सांगणार आहे माझी सासू आमच्या गावाकडच्या खानदेशच्या पद्धतीने कशा एकदम चविष्ट कैऱ्या टाकतात, म्हणजे लोणचं बनवतात. तर आम्हाला एवढ्या लो कैऱ्यांमध्ये दोन एक प आंबे भेटले होते, पाडला पाडाला लागलेले आंबे. पाडाला लागलेले आंबे खाल्ला का असं मन सुकतं, मन एकदम मस्त भरून जातं. पाडाला लागलेले आंबा खाऊन एकदम मस्त असं होतं, एकदम गोड, एकदम गोड आणि एकदम ज्यूस ज्युशी होत आहे आंबा. तर हिथं बघा स चालू झाला आहे आमचा आता प्रोसेस. तर इथं सगळ्यात पहिलं हे आई धुवून धुवून आंबा देत आहे आणि धुवून धुवून आंबा घेत आहे आणि ते वरचं जे नाका असतं त्यांचं ते हे कापताय चाकूनी आणि आई धुवून धुवून कैऱ्यांना बाजूला ठेवताय. ते धुवून झाल्यावरती थोडंसं पसरून ठेवून द्यायचं. अर्धा एक तास पसरून ठेवल्यानंतर त्यांना थोडं पाणी त्यांचं हे झाल्यानंतर हे बघा अजून एवढे सारे कैरे आहेत. पाणी थोडंसं त्यांचं नितरू द्यायचं. पाणी नितरून झाल्यानंतर हे बघा आमचं कैऱ्या फोडायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. तर कैऱ्या फोडायला हे बसले आहेत आणि आई आणि मी इथं कैऱ्या प वेचून पुसून वगैरे असं एका डालकीमध्ये भरून भरून ठेवत होतो आणि हे कापून कापून क कैऱ्या फोडून फोडून ठेवत होते. खूप हार्ड जात होतं कैऱ्या कापायला. आम्हाला कैऱ्या फोडायलाच कमीत कमी दोन दिवस लागले होते, कारण आमचे लोणचं कमीत कमी दहा बारा ते पंधरा किलोचं लोणचं टाकलं चाललेलं आहे आमचं. त्याच्यामुळं आम्हाला दोन दिवस लागले होते, कारण हे सकाळ दिवसा कामाला जायचे म्हणून दिवसा फोडता यायचं नाही. कामावर जाऊन येऊन ह्यांनी दोन दिवसात कैऱ्या फोडलं आणि दोन दिवस तर आम्हाला कैऱ्या फोडण्यामध्येच गेलं. हे बघू शकता तुम्ही, आम्ही चांगलं मस्त असं चांगलं वेचून वेचून ठेवलं आणि कैऱ्या फोडून झाल्यानंतर हे बघू शकता आम्ही कैऱ्या कमीत कमी दहा बारा तासासाठी असं खाटावरती पसरून ठेवलेलं होतं आणि त्याच्यावरती बारीक साडी आपली असती, साडी झाकून ठेवलेलं होतं आणि त्याच्यातूनच एक अर्धा फोड गोड होता, आंबट चिंबाट मी सकाळी उठून खाऊन बघितलं एक. तर हिथं मसाल्याची तयारी सुरू झालेली आहे. मसाल्याला आईने काय काय घेतलं आहे तेही सांगते तुम्हाला. मसाल्याला आईने घेतला होता आतपाव मेथी, लवंगे, मिरे, दालचिनी, इलायची. हे आम्हाला दालचिनी आणि इलायची कमी पडले होते, आम्ही दहा दहा रुपयाचे पुडे आणले होते. ते तुम्ही कमीत कमी तीस तीस रुपयेवाले पुडे असतात ते घ्या. आम्ही नंतर परत टाकलं होतं, ह्यांनी थोडं कमी आणलं होतं. आणि इथं बडीशोप घेतलेला आहे पाव आतपाव आणि हे सगळं आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर मी बडीशोप घेतलेला आहे बडीशोप पहिलं मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. मिक्सरमध्ये एकदम बारीक असं पावडर ब करून घ्यायचं त्या बडीशोपचं. बडीशोप झाल्यानंतर लगेचच मग आपण बाकीचेही मसाले मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर आपण मिक्सरमध्ये सगळे सगळे मसाले मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मी मेथी पण बारीक केलेला आहे. मेथी जास्त बारीक नाही केलेला, मेथी क जाडं मोठं वाटून घेतलेलं आहे. मसाले आणि क जे आपण बडीशोप घेतले होते ते एकदम फाईनली शॉप चॉप करून घ्यायचं आहे, एकदम पावडर बनवायचं आहे. आणि मेथी असं बारीक मोठं कुटून घ्यायचं आणि मग त्याला नंतर गाळणीमध्ये गाळून घ्यायचं. तर इथं मसाला तुम्हाला दाखवते. इथं दोन किलो मीठ घेतलेलं आहे. पंधरा एक किलो कैरीसाठी दोन किलो मीठ. हे रायतं घेतलेलं आहे, रायता अर्धा किलो आहे. आणि हे आपण मसाले जे तयार केले होते, बडीशोप, अजून क खडे मसाले, अजून धना पावडर हे आणि क लसूण पावशेर होतं, लसूण पावशेर सोलून घेतलं आणि मिक्सरमध्ये बारीक करून त्याच्यात मिरची पावडर टाकले होते. सात आठ चम्मच मिरची टा मिरची पावडर टाकले आणि क लसूणचं तिखट बनवून घेतलं. आणि बघा हे असं आईने सगळं गोल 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 करून टाकलेलं आहे त्याच्यावरती. आता हे टाकून झाल्यानंतर आई परत मिरची पावडरही टाकतील. मिरची पावडर तिखट घ्या आणि चांगल्या क्वालिटीचा घ्या. मिरची पावडर जितक्या चांगल्या क्वालिटीचं राहील तेवढं छान चव येईन कारण लोणच्याला. तर इथं तुम्ही बघू शकता आम्ही लो आता आई त्याच्यामधील मिरची पावडरही टाकत आहे. मिरची पावडर अर्धा किलोचा पॅकेट होता, आम्ही पंधरा किलोसाठी आम्हाला जास्त तिखट लागत नाही म्हणून आम्ही अर्धा किलोमधून थोडंफार उरू दिलेला होता, पावशेरपेक्षाही आतपा उरू दिला होता समजून चला. तीन पावशेर आम्ही त्याच्यामध्ये तिखट टाकलेलं होतं. मग आता आपण हे तेल गरम करून घेणार आहे. तर आम्ही गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपण तेल गरम झालं आहे का हे बघण्यासाठी दोन लसूणचं फोड घेणार आहे. लसूणचे फोड असे तुकडे तुकडे करून टाकून बघणार त्याच्यातलं आपलं तेल गरम झालेलं आहे की नाही. तर बघू शकता तुम्ही इथं आईने तुकडे करून कडून लसूणचं फोड टाकत आहे तिथं आणि आपलं तेल एकदम मस्त गरम झालेलं आहे. आता हे तेल गरम झाल्यानंतर त्याच्यात आपण जे मेथी आपण कुटून आपण जे मेथी घेतलं होतं बारीक मोठं कुटून घेतला होता तो आम्ही बाकीचं जे बारीक झालं होतं ह्या गाळणीने गाळून घेतला तो आपण डायरेक्टली टाकणार आहे. आणि जे मोठे मोठे राहिले होते ते आपण असं तेलमध्ये टाकून देणार, म्हणजे सगळं ना न टाकता आपण बाकीच्या तेलमध्ये टाकलं.
जे बारीक मेथी झालं होतं ते आपण डायरेक्टली मसाल्यामध्ये टाकून दिलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि जे मोठे मोठे क राहिले होते, बारीक मोठे जे राहिले होते मेथी, ते आपण तेलमध्ये टाकलं, कारण जास्त कडूपणा लागावा नाही म्हणून आपण आम्ही असं करतो. आणि आता इथं आमचं तेल गरम झालेलं आहे, तो तर तुम्ही बघू शकता. तर एक जण असं कलथा घेऊन बसायचं आणि असं गोल फिरून सगळीकडून क तेल टाकायचं. तर इथं मी तेल टाकत होते आणि आई आता कलथ्याने त्याला फिरून घेतील, मसाला हळूहळू हळूहळू मिक्स करून घेतील. तर याच्यामध्ये आम्ही पूर्ण दोन लिटर तेल टाकलेलं आहे. अजूनही लागलं तर आम्ही परत टाकणार, पण आई म्हणत होत्या शक्यतो नाहीच लागणार, दोन दोन लिटर खूप झाले तेल म्हणून पंधरा किलो लोणच्याला. तर बघू शकता असं आम्ही पूर्ण मिक्स करून घेत होतो मसाले. आता ह्या गरम तेलमध्ये एकदम मस्त श करपून जाते आणि एकदम मस्त श शिजल्यागत होऊन जाते, कच्चपणा राहणार नाही त्याच्यामध्ये. तर इथं आपला तिसरा दिवस उगवलेला आहे आणि तिसऱ्या दिवशी बघू शकता आम्ही रात्रभर हे मसाला थंड होण्यासाठी ठेवून दिला होता आणि जे कैऱ्या फोडल्या होत्या ते सुद्धा आम्ही क खाटावर पसरून ठेवला होता. आणि लक्षात ठेवा, कैऱ्या जे पसरून ठेवल्यात त्याच्यावरती जाड कापड झाकायचं नाही आहे. ता जाड कापड न झाकता त्याच्यावरती पातळ साडी आप पातळ साडी असती ती पातळ साडी सिंगलच प प वरून झाकायचं आहे. ते पण का झाकायचं आहे, त्याच्यावर काही किरकोळ लागावं नाही म्हणून. आणि आता इथं आई मीठ टाकत आहे. मीठ पण पूर्ण दोन किलो मीठ टाकलेले आहे आईने. आधी दीड किलो टाकले होते, अर्ध पिशवी राहू दिलं होतं आणि आता परत अर्ध पिशवी टाकलेलं आहे याच्यामध्ये. प त्याच्यानंतर आई आईने त्याच्यामध्ये हिंग टाकलं होतं. हिंग दोन चमचे मोठे चम्मच असतात आपले पोहे खायचे, ते दोन चम्मच टाका तुम्ही. दोन चम्मच हिंग टाका तुम्ही त्याच्यामध्ये. आणि हिंग टाकल्यानंतर आता आई त्याच्यामध्ये हळद टाकणार आहे. हळद पहिलं आधी का नाही टाकलं तेही तुम्हाला सांगते. आईचं म्हणणं आहे हळद आधी टाकलं का आपण ते गरम तेल आपण एकदम गरम गरम तेल त्याच्यात टाकतो तर हळद करपल्या हळद करपल्यागत चव लागतं. त्याच्यामुळे हळद आपण नंतर टाकायचं लास्टला, जेव्हा आपलं मसाला थंड होऊन जातो. सकाळी आपण जेव्हा मसाल्यामध्ये कैऱ्या हे करणार असतो, मिक्स करणार असतो तेव्हा हळद टाकायचं. तर इथं आता आई हळदही टाकणार आहे. हळद आम्ही अर्धा किलोचा पॅकेट आणला होता, त्याच्यातून आईने पावशेर हळद टाकलेला होता. तर इथं आता आई प हळदची पिशवी कापण्यासाठी चाकू आणलेला आहे. चाकूनी आई हळदची पिशवी कापून घेतील. आणि हे मापासाठी पावशेर नाही टाकलं, सॉरी, तर हे कप घेतलेलं आहे. हे कपानी पंधरा किलो कैऱ्यांसाठी आई एवढं एक कपभर हळद टाकणार आहे.
तर इथं आता फायनली आई आता लोणचं टाकायला घेत आहे आणि आता इथं आईने मूठभर मसाला घेतला आणि आधी बरणीला लावून घेते. काचाचं बरणी आहे, तर ह्या बरणीत पूर्ण लोणचं आपलं बसणार नाही आहे. दुसरंही कंटेनर घेतलेला आहे, छोटंसं दुसरा डब्बा आहे, त्यालाही त्याच्यातही भरणार आहे. तर असं आधी मसाला लावून घ्यायचं आणि मग हे मिक्स केलेलं जे आपण मसाल्यासंग जे मिक्स केलेलं आहे कैऱ्या ते बरणीत फुल भरून घ्यायचं आहे. तर आता इथं बघा आई आता पूर्ण भरून घेत आहे, हे डब्बा पूर्ण भर भरून घेणार आई. तर तुम्हाला हे बघा आता भरलं गेलं आहे आपलं बरणी पूर्ण फुल भरलं गेलेलं आहे. आणि आमचं खानदेशी पद्धतीने हे बनवलेलं लोणचं तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा आम्हाला. आणि हे आता ह्या जे भरून ठेवले आपण ह्याच्यामध्ये ते थोडं दहा ते पण आपलं सॉरी एक ते दीड तासामध्ये त्याला पाणीही सुटून जातील. बाकी लोणचं आम्ही दुसऱ्या बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे. आता हे बघू शकता तुम्ही आमचं इथं तीन तीन कंटेनर भरलेला आहे लोणच्याचा आणि तेल तुम्ही बघू शकता वरती तरंगायला लागलं आहे. तर तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तोपर्यंत चला बाय.